एकीकडे मवियातून नाराजी आहे ठाकरे गटाबद्दल, तर ठाकरे गटातच काहीशी धुसफूसही सुरू आहे. छत्रपती संभाजीनगरमधून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर अंबादास दानवेंनी पत्रकार परिषद घेत नाराज नसल्याचं जाहीर केलं, मात्र काही वेळातच त्यांचं व्हॉट्सअप स्टेटस चर्चेचा विषय ठरलं. साजिश का दौर है और हम कोशिशों में उलझे हुए हैं. दानवेंच्या या व्हॉट्सअप स्टेटसमुळे ते नाराज असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. एकीकडे पत्रकार परिषदेत नाराज नसल्याचं स्पष्ट केलं आणि काही वेळातच व्हॉट्सअप स्टेटसद्वारे नाराजी अखेर व्यक्त केलीच.
आता तिकीट फायनल झालं ना, यादी आली ना, आता कोणीही एकमेकाच्या अगेन्स्ट जात नाही. ही शिवसेनेची पहिल्यापासूनची प्रथा आहे, धोरण पण आहे, शिस्त पण आहे. त्यामुळे त्या दृष्टिकोनातून आम्ही आणि अंबादास दानवेजी आम्ही दोघेही त्या ठिकाणी एकत्रपणे काम करू.
आम्हाला हट्ट करण्याचा अधिकार आहे, निर्णय घ्यायचा अधिकार त्यांना आहे. त्यामुळे मला असं वाटतं की जो निर्णय पक्षप्रमुखांनी घेतलेला आहे तो शिरसावंद्य मानून मी काय फक्त आता संभाजीनगर पुरता थोडी मर्यादित राहिलो, मी महाराष्ट्राचं काम करतो माननीय उद्धवजींच्या आशीर्वादाने. त्यामुळे निश्चित संभाजीनगर सहित महाराष्ट्रातले सगळे उमेदवार जे जे पक्षप्रमुख जबाबदारी देतील, पक्ष जबाबदारी देईल, संघटना जबाबदारी देईल, त्या पद्धतीनं निवडून आणण्यासाठी जीवाचं रान करण्याचा संकल्प आम्ही केलेला आहे, एवढं निश्चित.